आर्णी तालुक्यातील जवळा येथे 16 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान बसस्थानक परिसरात जुन्या पैशाच्या देवाणघेवाणी कारणावरून वादावाद निर्माण झाल्याने सदर प्रकरणाने गंभीर वळण घेत तुंबळ हाणामारी झाल्याने जवळा ग्रामपंचायत सदस्य असलेले भारत नालना काळबांडे या हाणामारीत गंभीर जखमी झाले. त्यांचे हात व दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले आहे. आपला जीव धोक्यात असल्याचे पाहून त्यांनी जवळच्या जनरल स्टोअरचा आडोसा घेऊन आपल्या नातेवाईकांना बोलावून घरी असलेले चारचाकी वाहन बोलावून दवाखान्यात निघाले असता पुन्हा एकदा त्यांच्या चारचाकी वाहनावर आरोपीने हल्ला चढविला. या चारचाकी वाहनाचे नुकसान झाले. यावर त्यांनी प्रथम आर्णी पोलीस ठाणे गाठून तक्रार नोंदविली व यानंतर तक्रारदाराची अवस्था पाहून आर्णी पोलिसांनी ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल केले व तेथून पुढील उपचारासाठी तक्रारदारास यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. तसेच दोन्ही गटांनी आर्णी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून या तक्रारीवरून पोलिसांनी 307 या कलमाखाली विविध गुन्ह्यानुसार गुन्हा नोंद केला आहे. तसेच आरोपींनाही अटक करण्यात आली आहे.
मी भारत नानाजी काळबांडे, मुक्काम जवळा, जवळा बसस्टॉपवर आज संध्याकाळी 7:15 7:30च्या दरम्यान उभे असता आरोपी पिंटू धाये, धीरज गावंडे, विपुल नालमवार यांनी माझ्यावर लाठी व काठीने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व काही लोकांनी मी तिथून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व मी खाली पडले असता त्यांनी काठी व याने खूप मारले. मारल्यानंतर मी धावत पळत दुसऱ्या दुकानमध्ये गेलो. दुकानाचे शटर लोकांनी ओढून घेतले असता वरूनसुद्धा शटरला दगडा गाठ्या मारत होते. त्यानंतर मी माझे नातेवाईक आल्यानंतर पुन्हा बाहेर दवाखान्यात आणण्याचा नातेवाईकांनी प्रयत्न केला असता आणि पुन्हा हल्ला केला आणि मला चौकीत काही लोकांनी उचलून नेले व माझ्या स्वतःच्या गाडीत आणते आणते वेळेस पुन्हा मागून दोन बाईक येऊन त्यांनी गॅस पंप येथे माझ्यावर पुन्हा माझ्या वाहनावर हल्ला केला आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मला काही आठवत नाही.
पुढील तपास आर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली SI Bhalchandra Tidke व जमदार अरुण चव्हाण हे करीत आहे. ही माहिती आर्णी येथून RN न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.